dombiwali महानगरपालिकेच्या या होऊ घातलेल्या सार्वजनिक निवडणुका 2026 आणि मग त्या निवडणुकीच्या संदर्भात आज या महायुतीचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि घटक पक्षाच्या महायुतीचे आपले 9 nagarsevak आज बिनविरोध म्हणून निवडून आलेले आहेत. मी मनापासून या कल्याण डोंबिवलीमधील सर्व मतदारांचे, नागरिकांचे मनापासून त्याचं अभिनंदन करेन, आभार मानेन. कारण महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके khasdar, ज्याला आपण विकास पुरुष असं समजतो, ज्यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं चालू आहेत, असे आदरणीय नेते सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यावर असलेला नागरिकांचा विश्वास आणि त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर 9 nagarsevak बिनविरोध देण्याचं काम आपल्या नागरिकांनी केलेलं आहे. त्यामुळे मी मनापासून या कल्याण डोंबिवलीतल्या नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
ठाकरे गट आणि
सांगू इच्छितो, या ठाकरे बंधूची युती झाली असेल, पण नागरिकांचा यांच्यावर राहिलेला विश्वास बिलकुल कुठल्या प्रकारचा राहिलेला विश्वास, या पक्षाला उमेदवार नाही मिळत, जे उमेदवार देऊ शकत नाही, जे उमेदवार दिलेले आहेत ते माघार घेण्याचं काम हे लोक करू शकतात. यांच्यावर कुठल्याही प्रकारचा नागरिकांचा विश्वास नाही. मग महायुतीवर असलेला नागरिकांचा विश्वास, मतदारांचा विश्वास, कारण महायुतीने केलेली अनेक लोकोपयोगी कामे, म्हणजे रस्ते असतील, अनेक प्रकल्प असतील, शासन आपल्या दारी असेल, ज्येष्ठांसाठी असेल, महिलांसाठी असेल, युवांसाठी असेल, असे अनेक महायुतीच्या माध्यमातून कामं झालेली आहेत. आणि त्याचप्रमाणे लोकांशी असलेले चांगले संबंध, मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न सोडवण्याचं काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत असतात. आणि त्यामुळे या कल्याण डोंबिवलीमधील सर्व नागरिकांचा या महायुतीवर विश्वास आहे आणि त्यामुळे आज प्रचंड असा विश्वास ठेवून आपले 9 nagarsevak बिनविरोध दिलेले आहे. मी मनापासून नागरिकांचं अभिनंदन करतो, आभार.
पॅनल क्रमांक.